मुंबईहून अजमेरला चाललाय तर मित्रांनो, हा व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा रेल्वे गाडीबद्दल माहिती सांगणार आहे जी मुंबई ते Ajmer दरम्यान धावणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. या गाडीचे तिकीट जर कमी तर आहेच, शिवाय ही गाडी तुम्हाला मुंबई ते Ajmer दरम्यान जलद सुद्धा पोहोचवते आणि वेळेवर पोहोचवते. आणि मित्रांनो, या गाडीचा सर्वात चांगला फायदा म्हणजे या गाडीचे तिकीट कन्फर्म होण्याची शक्यता सुद्धा खूप जास्त असते. तर नमस्कार मित्रांनो, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गाडी नंबर 12989 Dadar Central Ajmer superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी दादर वेस्टर्नवरून दुपारी 3 वाजता सुटते. तर Ajmer जंक्शनला ही गाडी सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. दादर ते Ajmer हे 980 किलोमीटरचे अंतर ही गाडी 16 तास 25 मिनिटांमध्ये 20 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 60 किलोमीटर आहे. आता ह्या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा उपलब्ध आहे. मित्रांनो, आता ह्या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला दादर ते Ajmer दरम्यान वडोदरा लोकोशेडचा WAP 7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, दादर ते Ajmer दरम्यान या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी 485 रुपये, थर्ड एसीसाठी 1290 रुपये, सेकंड एसीसाठी 1845 रुपये आहे. तर जनरल कोचचे तिकीट हे 265 रुपये आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे दादर ते Ajmer दरम्यान रेल्वेचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी दादर वेस्टर्नवरून दुपारी 3 वाजता सुटते. बोरिवलीला ही गाडी दुपारी 3 वाजून 22 मिनिटांनी पोहोचते. बोरिवलीवरती 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी बोरिवलीवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. संध्याकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी गाडी वलसाडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 38 मिनिटांनी गाडी वलसाडवरून पुढे नवसारीसाठी निघते. संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी गाडी नवसारीला पोहोचते. या ठिकाणी 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 12 मिनिटांनी गाडी नवसारीवरून पुढे सुरतसाठी निघते. संध्याकाळी 6 वाजून 58 मिनिटांनी गाडी सुरतला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी गाडी सुरतवरून पुढे आपला प्रवास सुरू करते. संध्याकाळी 7 वाजून 47 मिनिटांनी गाडी भरूच जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 49 मिनिटांनी गाडी भरूचवरून पुढे वडोदरासाठी निघते. रात्री 8 वाजून 58 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 3 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 9 वाजून 46 मिनिटांनी आनंद जंक्शन, रात्री 10 वाजून 3 मिनिटांनी नानिज जंक्शन असे स्टॉप करत रात्री 10 वाजून 50 मिनिटांनी गाडी अहमदाबाद जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 55 मिनिटांनी गाडी अहमदाबाद जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते.
आपल्या पुढच्या प्रवासामध्ये ही गाडी रात्री 12 वाजून 14 मिनिटांनी मेहसाणा जंक्शन, रात्री 12 वाजून 34 मिनिटांनी उंझा, मध्यरात्री 1 वाजून 38 मिनिटांनी पालनपूर जंक्शन, मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी आबू रोड, 3 वाजून 3 मिनिटांनी पिंडवाडा, 3 वाजून 34 मिनिटांनी जवाईबंद, 3 वाजून 50 मिनिटांनी फालना, पहाटे 4 वाजून 4 मिनिटांनी राणी असे स्टॉप करत पहाटे 4 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी मारवाड जंक्शनला पोहोचते. मारवाड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 5 वाजता ही गाडी मारवाड जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे सकाळी 5 वाजून 18 मिनिटांनी सोजत रोड, सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी बेवार असे स्टॉप करत शेवटी 980 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी गाडी Ajmer जंक्शनला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती Dadar Central Ajmer superfast express या गाडीची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.